ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. नारदांनी चौकशी केल्यावर त्याच्या लक्षात आलं की ही दक्षाचीच मुलं आहेत आणि ती पुन्हा प्रजा वाढवण्याकरता निघालेली आहेत. या सर्व अभिलाषूंना नारद मुनी म्हणाले, तुम्ही प्रजापतीची मुलं असून एवढे मूर्ख कसे आहात? तुम्हाला तुमच्या वडील बंधूंनी काय केलं ते ठाऊक आहे का? तरीसुद्धा तुम्ही पुन्हा प्रजा उत्पन्न करण्याकरता निघालाय. नारदांनी त्यांना विचारलं, तुम्ही अद्याप भूचा अंत पाहिलेला नाही तर प्रजा कशी उत्पन्न कराल? हे तुमचं वागणं विचित्र नाही आहे का? विचार केल्यावर सर्व शबलाश्वपुत्रांना समजलं की खरोखर आपलं वागणं विचित्रच आहे. त्याने या प्रश्नाचं उत्तर नारदांनाच विचारलं. त्या नारद म्हणाले, लिंग शरीर भू आहे, ज्याला जीव असं म्हणतात, हेच बंधन आहे. त्याचा विनाश पाहिल्याखेरीज मोक्षाला उपयोगी असणारी कर्म करण्यात काय उपयोग आहे? नारदाने विचारलं, असा एक देश आहे की जिथं एकच पुरुष आहे, ठाऊक आहे तुम्हाला? सर्वांनी नाही म्हणलं. तेव्हा नारद म्हणाले, सर्व साक्षी ईश्वर जो सर्वांचा आश्रय आहे तोच येथील पुरुष आहे. त्याला समर्पित भावनेनं कर्म केली नाहीत तर त्या कर्मापासून जीवाला काहीही लाभ होत नाही. नारद म्हणले, असं एक विवर आहे जिथून बाहेर येण्याचा रस्ताच नाही, ठाऊक आहे तुम्हाला? सगळ्यांनी नाही सांगितल्यावर नारद म्हणाले, जसा पाताळात गेलेला मनुष्य तिथून परत येत नाही, तसाच जीव ज्याला प्राप्त झाल्यानंतर पुन्हा संसारात येत नाही. पाताळ हेच एक विवर आहे जिथून बाहेर येण्याचा रस्ता नाही. नारद विचारतात, अशी एक स्त्री आहे जी बहुरूपिणी आहे, ठाऊक आहे तुम्हाला? सगळ्यांनी नाही म्हणल्यावर ते म्हणाले, बहुरूपी आणि सत्व रज तमगुणांना धारण करणारी आपलीच बुद्धी व्यभिचारी स्त्रीसारखी आहे. तिचं खरं स्वरूप जाणून न घेता, म्हणजेच विवेक प्राप्त न करताच अशांती वाढवणारी कर्म करून काय उपयोग आहे? नारद विचारतात, असा एक पुरुष आहे जो व्यभिचार करणाऱ्या स्त्रीचा पती आहे, ठाऊक आहे? नाही. मग नारद म्हणाले, आपली बुद्धीच कुलटा आहे, व्यभिचार करणारी स्त्री आहे, तिच्यामुळंच जीवाचं स्वातंत्र्य नष्ट झालं आहे. तो जीवच पतीप्रमाणे कुलटा स्त्रीमागं भटकत असतो. तिच्या सुखदुःखास्वरूप गतीला जाणल्याखेरीज विवेकरहित कर्म करून काय सिद्धी मिळणार?
नारद विचारतात, अशी एक नदी आहे जी मागे पुढे दोन्ही बाजूंना वाहती, ठाऊक आहे? नाही. नारद सांगतात, माया हीच दोन्ही बाजूंना वाहणारी नदी आहे. मायाच सृष्टी निर्माण करते आणि संहारी करते. मायारूपी नदी पार करण्यासाठी जीव तप आणि ज्ञान तटांचा आश्रय घेत असताना मायारूपी नदी क्रोध आणि अहंकार रूपानं अधिक वेगानं वाहून जीवाला तप आणि ज्ञानरूपी तटांचा आश्रय घेऊन देत नाही. त्यामुळं मायेच्या प्रभावानं जीव माईक कर्मे करून त्याला काय लाभ मिळणार? नारद विचारतात, एक असं आश्चर्यकारक घर आहे की जे पंचवीस पदार्थांनी बनलेलं आहे, ठाऊक आहे तुम्हाला? सगळ्या मुलांनी अगदी हम्म म्हटलं. तेव्हा नारद म्हणाले, पंच ज्ञानेंद्रिये, पंच कर्मेंद्रिय, पंच तन्मात्रा, पंचमहाभूते, मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि पंचवीसावं तत्व म्हणजे काळ, यापासून आश्चर्यकारक घर बनलेलं आहे. त्याचा आश्रय म्हणजेच जगाचा अधिष्ठाता परमपुरुष आहे. हेच समजलं नाही तर खरे स्वातंत्र्य प्राप्त होत नाही. त्यामुळं खोट्या स्वातंत्र्यानं केलेली कर्मे व्यर्थच होतात. नारद विचारतात, एका हंसाची एक गोष्ट मोठी विचित्र आहे, ठाऊक आहे? हम्म. भगवंतांचे स्वरूप सांगणारे शास्त्रच हंसाप्रमाणे नीरक्षीर विवेकी आहे. हे शास्त्रच बंधन, मोक्ष, जड, चेतन यांना वेगळे वेगळे करून दाखवते. असे अध्यात्मशास्त्र जाणल्याशिवाय केलेली कर्मे व्यर्थच होतात. नारद म्हणतात, असे एक चक्र आहे जे अत्यंत धारदार दातांचं आहे, सतत आपोआप फिरणार आहे, ठाऊक आहे? हम्म. हा काळ म्हणजेच चक्र आहे, म्हणूनच त्याला कालचक्र असं म्हणतात. या चक्राची धार सुरीप्रमाणे आणि वज्राप्रमाणे तीक्ष्ण आहे. हे चक्र सर्व जगाला आपल्याकडं खेचतं. हे चक्र कुणीही थांबू शकत नाही. या काळाचा महिमा न जाणता जे अनित्य कर्मे करतात त्यांना त्याचा काय लाभ होणार? नारद म्हणतात, तुम्ही पित्याची आज्ञा नीट समजावून घेतली नाही आणि वरील वस्तू पाहिलेल्या नाहीत, तोपर्यंत वडिलांच्या इच्छेनुसार प्रजा कशी उत्पन्न करणार? कारण शास्त्र हाच पिता आहे. कारण दुसरा जन्म शास्त्रामुळं होतो. शास्त्र कर्मापासून निवृत्त होणं शिकवतं. तो जीव कर्मापासून निवृत्त होण्याच्या आज्ञेचं, इच्छेचं पालन कसं करू शकेल? हे ऐकून सर्व शबलाश्वनी विचार केला.
आणि एकमताने ठरवलं आणि ते नारदांना वंदन करून प्रदक्षिणा घालून मोक्ष मिळवण्याच्या वाटेनं भगवंतांचं गुणगान करीत पुढं निघाले. दक्षाला हे सगळं समजलं. त्याला अत्यंत दुःख झालं. आपल्याला जी हरवश हर्यश्व मुलं झाली तीसुद्धा संन्यासी झाली. नंतर शबलाश्व झाले, ते सुद्धा संन्यासी होऊन निघून गेले आणि ह्याला कारणीभूत नारदाने केलेला उपदेश आहे हे त्याला समजलं. त्याला नारदांचा अतिशय मनातनं राग आला आणि नेमके त्याच वेळी नारद दक्षाला भेटायला गेले. नारदांना पाहून दक्षाला अत्यंत राग आला आणि दक्ष नारदांना म्हणाले, तुम्ही आमच्या कुळाचा वंशाचा नाश केलेला आहे. माझ्या सर्व मुलांना तुम्ही संन्यासी बनवलं आणि हे तुम्ही जाणून बुजून वाईट कर्म केलेलं आहे. इथनं चालतं व्हा, यापुढं कुठंही दोन घटकांच्या पेक्षा जास्त वेळ थांबण्यासाठी तुम्हाला स्थान मिळणार नाही. नारदानी दक्षाचा हा शाप ऐकला आणि प्रसन्नपणे दक्षाला म्हणाले, हे दक्षा, तू माझ्यावर मोठा अनुग्रहच केला आहेस. या शापामुळं मी कुठंही दोन घटकांच्या पेक्षा जास्त काळ थांबू शकणार नाही. त्यामुळे मी आता विरक्त झालो. नाहीतर मी सुद्धा एखादा मठ किंवा आश्रम किंवा कुटी बनवली असती आणि त्यात राहिलो असतो. आता मात्र मी निश्चिंत झालो. मी सतत फिरतच राहीन, भक्तीचा प्रसार करतच राहीन. धन्यवाद. नारद सुद्धा दक्षाला खरं म्हणजे शाप देऊ शकले असते, पण बदला घेण्याचं सामर्थ्य असून सुद्धा दुसऱ्यानं केलेला अपकार सहन करणं आणि त्याला प्रतिकार न करता सहनशक्ती वाढवणं यालाच जगामध्ये साधुत्व असं म्हणतात. त्यानंतर दक्षानं उदासून विचार केला की जर पुढे मुलं संन्यासीच होणार असतील तर मुलांना जन्म देऊन उपयोग काय? हे ब्रह्मदेवांना समजताच ते दक्षाकडे येऊन म्हणाले, अरे आता मुलांची नाही तर मुलींची उत्पत्ती कर, म्हणजे सृष्टी वाढेल, प्रजा वाढेल. ब्रह्मदेवांच्या उपदेशानंतर दक्षानं त्यानंतर साठ मुलींना जन्म दिला आणि त्यांच्या संततीनं ही सृष्टी भरून गेली. लक्षात घ्या, त्यावेळी आपल्या पूर्वजांना मुलगा कधी होतो, मुलगी कधी होते, म्हणजेच प्रजननशास्त्राचं उत्तम ज्ञान होतं. या साठ कन्यांच्या संततीनं सृष्टी भरून गेली. नारदाने मुलांना जे काही प्रश्न विचारलेत तेच गूढ ज्ञान आहे. हे सर्व गूढ ज्ञान नारदाने प्रजापतींच्या मुलांना दिलं.
हे ऐकून परीक्षित राजा विचारतो, भगवान, आपल्या गुरूंचा देवाने काय अपराध केला होता? बृहस्पतीने देवांचा त्याग का केला? शुकमुनी म्हणतात, राजन, त्रैलोक्याचं ऐश्वर मिळाल्यामुळं इंद्राला गर्व झाला होता. इंद्राणीसह इंद्र सिंहासनावर बसले होते. समोर यक्ष, किन्नर, विद्याधर इंद्राच्या कीर्तीचं गायन करीत होते. अप्सरा उत्तम नृत्य करत होत्या. ऋषी मुनी सनतकुमार त्यांची स्तुती करत होते. त्यावेळी देवगुरु बृहस्पती दरबारात आले. सर्वांनी त्यांना वंदन केलं, स्वागत केलं. पण इंद्र देवगुरूंना पाहून सुद्धा उभा राहिला नाही, तसंच त्यांना आसन देऊन सत्कारही केला नाही. एवढंच नव्हे तर देवगुरूंना न पाहिल्यासारखं करून इंद्र आपल्या आसनावरनं हल्लासुद्धा नाही. हे पाहून देवगुरु बृहस्पती काहीही न बोलता देवांचा त्याग करून घरी गेले. इंद्राला बृहस्पती न बोलता गेल्यावर आपली चूक लक्षात आली. आपल्या हातनं गुरूंचा अपमान झालेला आहे म्हणून इंद्राला स्वतःचीच लाज वाटली. इंद्र त्वरित बृहस्पतींची क्षमा मागण्यासाठी त्यांच्या घरी गेले. पण इंद्र घरी येत आहे हे समजताच बृहस्पती योगबलानं अंतर्धान पावले. इंद्राने त्यांचा खूप शोध घेऊन सुद्धा देवगुरु बृहस्पती त्यांना सापडले नाहीत. देवांचा बृहस्पती गुरूंनी त्याग केला, त्यामुळे देवांचं गुरुबल नाहीसं झालं. देवराज इंद्राला अत्यंत असुरक्षित आहोत असं वाटायला लागलं. खूप विचार करून सुद्धा त्याला काहीही उपाय सापडला नाही, म्हणून इंद्र अस्वस्थ झाला. देवांचं गुरुबल नष्ट झाल्याचं दैत्यांना समजलं. त्या काळी हेर खातं किती त्यांचं प्रभावी होतं ते बघा. शत्रूच्या प्रत्येक कृतीची, प्रत्येक निर्णयाची, योजनेची बातमी त्वरित समजण्यासाठी हेर खातं अत्यंत उत्तमच हवं. त्याखेरीज आपलं, आपल्या देशाचं रक्षण करणं कठीण असतं. असुरांना देवांच्या प्रत्येक गोष्टी त्वरित समजत होत्या आणि ते लगेच योग्य ती कारवाई करून आपलं, आपल्या देशाचं हित जपत असत. आणि हेच रहस्य छत्रपती शिवाजी महाराजांनी जाणलं होतं. हेरकाथेचं महत्त्व शिवाजी महाराजांनी ओळखलं होतं. त्यांना बहिर्जी नाईकसारखा उत्तम हिराही सापडला, ज्यांनी अतिशय उत्तम असं मराठ्यांचं हेरखातं निर्माण केलं. त्यामुळं प्रत्येक वेळी शिवाजी महाराज शत्रूंच्या पुढं दोन पावलं असत. देवांचं गुरुबल नाहीसं झालंय समजल्याबरोबर दैत्यगुरु शुक्राचार्यांनी देवांच्यावर हल्ला करायची आज्ञा केली.
दैत्यांनी देवांच्यावर हल्ला केला, अनेक देवांना जखमी केलं. तेव्हा सर्व देव इंद्रासह पळत सुटले आणि ब्रह्मदेवांना शरण गेले. ब्रह्मदेव म्हणाले, तुम्ही गुरुदेव बृहस्पतींचा अपमान केला, त्याचं हे फळ आहे. या उलट दैत्यांनी अनन्य भावाने गुरुसेवा केली, त्यामुळे त्यांना बलप्राप्ती होऊन त्यांनी स्वर्गलोक जिंकला. कदाचित दैत्य माझं सुद्धा आसन बळकावतील, म्हणून त्वरित त्वष्टाचा मुलगा विश्वरूपला शरण जा. विश्वरूपच्या असुरकुलाच्या प्रेमाला क्षमा करून सन्मान कराल तर विश्वरूप तुमचं कल्याण करेल, विश्वरूप तुमचं रक्षण करेल. विश्वरूप म्हणजे विश्वातील प्रत्येक गोष्टीमध्ये, वस्तूमध्ये भगवंतांचं दर्शन घेतो तो. विश्वरूपला राक्षसांच्यामध्येही भगवंत दिसत असत. त्याला तीन शिर होती. सोमपितम, ज्यानं सोमपान करीत असे ते, सुरापितम, ज्यानं सुरापान करीत असे ते, आणि मस्तक, ज्यानं तो अन्न खात असे ते. पण विश्वरूपचं मातुलकुल दैत्यांचं होतं, त्यामुळं तो यज्ञातला काही भाग देवांना तसंच दैत्यांनाही देत असे. ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार इंद्र सर्व देवांच्या सह विश्वरूपांना भेटायला गेले. इंद्रानं विश्वरूपांना सांगितलं, आम्ही तुमच्या आश्रमात अतिथी म्हणून आलेलो आहोत. आम्ही तुमचं कल्याण चिंततो, तुम्ही आमची अभिलाषा पूर्ण करा. आमचं शत्रूंकडून झालेलं पराभवाचं दुःख तपोबलानं नाहीसं करा. तुम्ही ब्रह्मनिष्ठ ब्राह्मण असल्यामुळं आमचे गुरु आहात. आम्ही आपल्याला आचार्य मानलेलं आहे. आपण आमचे पौरोहित्य करावे, त्यामुळं आम्हाला शत्रूवर विजय प्राप्त करणं जमेल. विश्वरूप म्हणतात, पौरोहित्य करण्यानं ब्रह्मतेज क्षीण होतं, पण आपण वडील आहात, अतिथी आहात, म्हणून तुमची आज्ञा मी मानतो. आपली सर्व मागणी मी तन मन धनानं पूर्ण करेन. विश्वरूपानं सांगितल्याप्रमाणे, वचन दिल्याप्रमाणे अत्यंत मनापासून देवांचं पौरोहित्य केलं, देवांचं गुरुपद स्वीकारलं. विश्वरूपाने वैष्णवी विद्येच्या प्रभावानं दैत्यांची सर्व संपत्ती हिरावून घेऊन इंद्राला दिली. विश्वरूपानं वैष्णवी विद्येनं नारायण कवचानं इंद्राला सुरक्षित केलं आणि इंद्राला दैत्यांच्यावर विजय मिळवून दिला. पुन्हा इंद्र त्रैलोक्याचा, त्रैलोक्य लक्ष्मीचा उपभोग घेऊ लागला. एक दिवस इंद्रानं पाहिलं की विश्वरूप यज्ञाच्या वेळी देवांच्यासह असुरांना सुद्धा आहुती देत आहे. याचा इंद्राला अत्यंत संताप आला आणि विश्वरूप कपट करत आहे समजून इंद्रानं विश्वरूपची तीनही मस्तके वेगानं तोडली. आपल्या पुरोहितांचाच वध केल्यामुळं इंद्राला ब्रह्महत्येचं पातक लागलं आणि हे ब्रह्महत्येचं पातक जख्ख म्हातारीच्या रूपानं त्याच्याच मागं लागलं. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.